रावसाहेबचा बाई आई आहे.
आणि तांदूळ आणि ते म्हणा ते म्हणा
जा तुझ्या मनाने दे जा जा.
पैसे दे, पैसे दे दे अरे.
पैशांवर पैशांवर दे मग.
काय नसतं बाबा, देतात पैशांवर, पैशांवर देतात पैशांवर.
होय आणि
काय नवाला आणि ते तुम्ही तर डोळ्याचं पाण्याने पिके तुमच्यावर पिकतो मला आम्ही मागवतो.
आहेच बाई त्यांच्या तिची आई घरात नाही तेव्हा ती म्हणत
काय काय येतो ग द्यावा तो बाबला हे उगा काय पोताभर मागत का?
दे ना अजून एक मला.
तुला देव का? कुठं ठेवले
मग काय
आणि दोरा कसा देणार मावशी?
मला देतो
हा अगो ही लई चराचर लागती हो.
लागत येते मोठं पाठीभर डोक्याने लागत येत.
हो ही लई चराचर लागती.
काय पाणी
दिसले असते ना, मी
मस्त
चांगलं येते.
दिसले असते ना.
गेली त्या डोक्याला घालून बघ.
घे ना. तुला काय घ्यायचं घे ना.
ये बाबे तुझा त्या बाई
तू काय घेणार आहे?
मला नको ते समजत.
सोन्या घ्यायचे का?
तू काय घेणार आहे?
काय
घ्यायचे का?
घे की.
नको.
घे तुला दिले जा त्या गाठीला
मी आहे नाही घरी.
जा ना जा,
तांदूळ.
व भात
वर्षभर राहते जा आणि
तीस
का आम्हाला जाते
तांदूळ
रुपये दिले बरं काय,
तू?
तांदळानं मागे ते पैसे ना नाही देत.
उलट पाच रुपये जास्त झालं
देते ना?
नाही ते.
नाही देत?
फणीचं होय.
मास्तर काय घेतलं?
फणी आणि
फणी घेतली आणि सुया पण घेतल्या.
देव का सुया
सुया घेतल्या.
सुया देव का? आणि तांदूळ जरे तुला देव का?
कसे घे, कसे कितीला?
दे ना तांदूळ दे ना मला. धर काय बाबा काय प प द्यायचा का मग द्यावा मनाने. काय मिळत तर तुमच्याजवळ पिकतो मन मागतो आम्ही. धर
अगं मावशी भाताचं काय सांगते,
काय बाताचं बाया आता तुमच्याजवळ पिकतो मन मागतो आम्ही.
टोका आहेत का?
आहेत का टोका चांगलं टोका तेच आहे.
जरा टोकाची बघून दे,
बघ बाया तुला तर ब बघ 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 आता
जरा टोकाची बघ ना.
जर तुला अक्षीला काय
हा मला अशी पाहिजे बघ.
देतो अजून एक देतो तुला बघून. सुया नाही आणले नाही. धर जा जा तांदूळ आणजा तुझ्या मनाने जा. आपल्या लेकी आणि आता कुठं कट करा. मला एकच लेक आहे,
एकच लेक आहे का?
एकच आहे तिघं लेकाचं एक लेक आहे.
असं मावशीनं तांदूळ द्यायचे आणि सुया घ्यायच्या बघा मंडळी.
मग काय आता पिकतो तुमच्याजवळ मन आता तरी काय हे भाताचं असेल याच्यात.
अगं बाई भातात उडियात पाणी गेलाय, मग काय करू?
असं ग आई, असं हालत काय सांगता आता काय करायचं मग? काय टाकून देऊ?
उडियात पाणी गेलाय त्या तसं झालंय
आता दोन फण्या भात बी चांग ते आले ते ते बघ ते दिले
आता खावा लागतोय वर्षभर.
ते वेगळं पण
तुमच्या
हा
अं, आता उडियातच पाणी गेला त्या तसं झाला का
पुढे
काय करायचं?
बाबा
पाणी गेलं अजून ते कन्यावानीच आहे.
कन्या झाला का काय?
तू काय करत होती पाणी जास्त पर्यंत ग?
आणि ते मा प- एक घर उस्तावला तेव्हा नाही का तो मोठा पाणी मोठा पाऊस झाला,
दे ना ते तरी चांगलं अजून थोडं. मोठा पाऊस झाला तुला
हे असं
त्या मोठ्या पावसामध्ये.
झाला मोठा पाऊस. जा दोन पाणी घेतली म्हातारा आई सात
मावशी तसे ते काय खराब नाहीत बरं का?
नको बाई, मग हे फण्या घेऊन ते तांदूळ इकडे तुला नाही पडते ते तांदूळ.
जा आणजा अजून थोडा देतो जा.
नाही नाही तांदूळ नाही माझ्याकडं नाही जर हे फण्या ठेवून ते तांदूळ द्यायचे चल.
आहे जा आहे जा. ते पाणी ठेवून तो जुना असेल म्हातारा आई, जुना आहे का नवं आहे?
नको नको. हं?
नवा
नवाचं बातन म्हणते ते.
त्यांना नाही जास्त शेती.
बरं
यंदाचा भात आहे मग ते येईल का असं झालं?
काय पाणी गेले वाहून.
आमचं एक वर्ष खाल्लं होतं आम्ही असं, तर काय करायचं मावशी?
मग काय करायचे मग?
टाकून नाही ना देता येत.
टाकून देता येत.
विक्रीला कोणी घेईना, मग खाल्लं वर्षभर अंगावर.
कोण घेतात मग असं?